हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेले आहे, जी पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे आपल्या रेसिपीजच्या सर्वात अगोदर अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही रेसिपी म्हणजे ॲटोमॅटिक खव्यापासून बनणारे गुलाबजामुन. तर ही रेसिपी बनवायची कशी हे पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओमध्ये नक्कीच आज काहीतरी वेगळं आहे. तर वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे गुलाबजामुन बनवण्यासाठी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. नंतर आता आपल्याला ॲटोमॅटिक खवा घ्यायचा आहे. तर आता खवा पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की नक्की ॲटोमॅटिक खवा म्हणजे तरी काय. तर हा खवा म्हणजे कोणी बनवलेला नाही आहे. तर हा खवा असा तयार झाला आहे. एक लिटर दूध जे आहे ते गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि गरम व्हायला ठेवलेलं दूधच विसरून गेलं आणि नंतर लक्षात आल्यानंतर जर जाऊन पाहिलं तर त्या दुधाचा खवा तयार झाला होता. तर असा आहे ॲटोमॅटिक खवा. तर आता मैद्यामध्ये खवा जो आहे तो पूर्णपणे छान मिक्स झालेला आहे. आपल्याला जे दुकानामध्ये पीठ भेटतं गुलाबजामुन बनवण्यासाठी सेम तसंच हे पीठ तयार झालेले पाहू शकता. अशाच प्रकारे पीठ असतं ते. आता यात आपल्याला दूध टाकून मळून घ्यायचे, जसं लागेल तसंच दूध टाकायचे, एकदाच सर्व दूध टाकायचे नाही, तर थोडं थोडं टाकून मळून घ्यायचे. पाहू शकता ह्यात पाऊण चमचा सोडाही टाकून घ्यायचा आहे. तर असा गोळा करायचा आहे आपल्याला आणि दाब देऊन मळायचे. अजून थोडं दूध टाकायचं आणि मळायचं. पाहू शकता अशा प्रकारे जर खाली चिटकलं पीठ एकदम परफेक्ट गुलाबजामुन तयार होतील. तर आता पीठही तयार झालेलं आहे, ते एका साईडला ठेवून द्यायचं. एक किलो पीठ आहे, अर्धा किलो मैदा होता आणि अर्धा किलो खवा होता. तर इथे एक किलो साखर घ्यायची आहे आणि दोन ग्लास पाणी टाकायचे. तर याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. साखर आणि पाणी हलवून घ्यायचे. एवढ्या विलायचीची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर इथे पाक तयार झालेला आहे आपला, साखर ही पूर्ण वि विरघळलेली आहे. पाक थोडासा तयार होण्याच्या कमी असेल तेव्हा आपल्याला यात विलायची टाकून घ्यायची आहे बारीक केलेली, आणि आता गॅस बंद करून ठेवायचा. पाक तयार झालेला आहे.
पाक बाजूला ठेवायचा आहे. इकडे आपल्याला गुलाबजामुन तयार करायचे आहेत, छोटे छोटे, जास्तही मोठे करायचे नाही आहेत. त्याची साईज मात्र तुमच्या मनाने कमी जास्त करू शकता. तर इकडे आपल्याला आता तेल तापायला ठेवायचे. तर तेल तापलेले यात आपल्याला गुलाबजाम सोडून घ्यायचे आणि गुलाबजाम आपल्याला हाय फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. गुलाबजामुन जे आहेत ते सारखं हलवत राहायचं, म्हणजे सर्व बाजूंनी गुलाबजाम छान असे तळून निघतील. तर पाहू शकता इथे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत, पूर्णपणे तळून तयार आहेत. पाहू शकता कलरही छान याला आलेला आहे. तर असाच कलरही आला पाहिजे. एकदम परफेक्ट गुलाबजामुन तयार झालेले आहेत. वाह, एकदम परफेक्ट, खूप छान गुलाबजामुन दिसत आहेत. तर या व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं आज पाहणार आहोत. मी मगाशीच तुम्हाला बोलले होते, तर आता आपण पाहूया. तर या गुलाबजामुनची टेस्ट तर व्हायलाच पाहिजे. तर हे गुलाबजामुन कसे झालेत हे आज आपण माझ्या आजीकडून पाहूया. चला तर मग आजीकडे जाऊया आपण. गुलाबजामुन कसे तयार झालेत ते सांगेलही ती. आजी, या गुलाबजामुनची टेस्ट करून सांग जरा मला कसे झाले आहेत ते. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करून कमेंटमध्ये आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगायचे. तर जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.